नमस्कार. म्हसावद पोलिसांची दमदार कारवाई. अश्लील व्हिडिओ व फोटो सोशल मीडियावर प्रसारित करणारा आरोपी शिरपूर बसस्थानकातून ताब्यात. पीडित महिलेचे अश्लील व्हिडिओ व फोटो सोशल मीडियावर प्रसारित करून तिच्या इंटरनेटच्या माध्यमातून पाठलाग व दमदाटी करणाऱ्या आरोपीस म्हसावद पोलिसांनी शिरपूर बसस्थानकातून शिताफीने ताब्यात घेतले आहे. या कारवाईमुळे परिसरात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला वर्ष 20 वर्ष हिने म्हसावद पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक 26/2026 अन्वये भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 78 तसेच IT act कलम 67 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा दिनांक 14 ऑगस्ट 2025 ते 4 सप्टेंबर 2025 या कालावधीत घडल्याचे तक्रारीत नमूद आहे. आरोपी चुनियाल उर्फ गणेश भोंग्या पावरा, वय 27, राहणार बोरफडी, पोस्ट मेलाणे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव याने पीडितेसोबत काढलेले असलेले व्हिडिओ व फोटो सोशल मीडियावर प्रसारित करून तिच्या मानसिक छळ केल्याचे आरोप आहे. गुन्ह्यात वापरलेला विवो कंपनीचा मोबाईल पोलिसांनी जप्त केला आहे. सदर गुन्हा दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी रात्री 8 वाजून 12 मिनिटांनी दाखल करण्यात आला. आरोपीच्या शोधासाठी म्हसावद पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी API Nitin Kame यांच्या आदेशानुसार PSI Jitendra Patil व पोलीस पथकाने पीडितेच्या मदतीने आरोपीच्या मोबाईल लोकेशनवर पाळत ठेवली. आरोपी पुण्याहून शिरपूरकडे येणार असल्याची माहिती कळल्यानंतर दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी रात्री वरिष्ठांच्या परवानगीने पोलीस पथक शिरपूर येथे रवाना झाले. शिरपूर बसस्थानकावर सापळा रचून चोपडा शिरपूर बसमधून उतरत असताना आरोपीस ताब्यात घेण्यात आले. आरोपीस ताब्यात घेण्यानंतर शिरपूर शहर पोलीस ठाण्यात स्टेशन डायरी नोंद करून त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली व पुढील तपासासाठी तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक हेमंत कुमार पाटील यांच्या ताब्यात आरोपी व मुद्देमाल सुपूर्द करण्यात आला. आरोपी यापूर्वी अडावद पोलीस ठाणे, जिल्हा जळगाव येथे चोरीच्या गुन्ह्यात गुंतलेला असल्याची माहितीही पोलिसांनी यावेळी दिली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री सवंदत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत PSI Jitendra Patil, police constable Mukesh Rathod, Bharat Baviskar, Deepak Patil, Ravindra Pawar, महिला कॉन्स्टेबल पल्लवी चव्हाण तसेच मोबाईल लोकेशनसाठी तांत्रिक मदत करणारे पोलीस कॉन्स्टेबल मोहन ढमढरे यांनी सहभाग घेतला. घटनेचा पुढील तपास शहादा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री हेमंत कुमार पाटील हे करीत आहेत.